MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वत्र समाजोपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं असून पोलादपूर शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं आमदार भरत गोगावले आणि माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृह इथं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी जवळपास 25 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड, महिलांसाठी हिमोग्लोबिन तपासणी शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. सकाळी 9 वाजल्यापासून दुपारपर्यंत हा कार्यक्रम सुरू होता. यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्गासह नागरिकांनी कार्यक्रमाचा लाभ घेतला. यावेळी विविध मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, NTV news Marathi, Raigad.